भगवान गौतम बुद्ध, 12व्या शतकातील थोर क्रांतिकारक, बसव वचन रक्षक, वीर योद्धे राष्ट्रपुरुष कक्कया महाराज, बहुजन प्रतिपालक, स्वराज्याचे शिल्पकार, रयतेचे राजे राजे शिव छत्रपती शिवाजी महाराज आपल्या अभंगवाणीतून समता, न्याय, बंधुता याचा संदेश देत अंधश्रद्धा, पाखंडवाद यावर प्रकट भाष्य करून देव दगडात नसून माणसाच्या हृदयात आहे असे सांगणारे मानवतावादी राष्ट्रसंत गाडगेबाबा, रंजल्या गांजल्या मागासवर्गीय 18 पगड जातीतील विभागल्या गेलेल्या समाजाला माणूस म्हणून जगण्याचा अधिकार देणारे, संविधानात तरतूद करणाऱ्या महामानव परमपूज्य विश्वरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांना सतत स्फूर्ती, ऊर्जा, ताकद देऊन त्यांच्या पाठीशी खंबीरपणे उभे राहणारी महामाता रमाई आणि सर्व तसेच महामातांना वंदन करतो. घार उडे आकाशी चित्त तिचे पिलापाशी या ओवीप्रमाणे विचार मंचावर उपस्थित असलेले आमचे या कार्यक्रमाचे अध्यक्ष व राष्ट्रीय ढोर समाज संघटनेचे संस्थापक अध्यक्ष माननीय परशुरामजी इंगोले साहेब, प्रमुख मार्गदर्शक वक्ते, एक अभ्यासू व प्रखर व्यक्तिमत्व, महाराष्ट्राची मुलुख मैदानी तोफ, लेखक, साहित्यिक, उपसंपादक, ढोर समाजातील नांदेड जिल्ह्यातील लोहा तालुक्याचे भूमिपुत्र, राष्ट्रीय ढोर समाज संघटनेचे महासचिव माननीय नामदेवरावजी फुलपगार साहेब. जयंती साजरी करण्याचा हेतू हा महापुरुषाच्या विचारावर सातत चालत राहणे हा असतो. आज खऱ्या अर्थाने महापुरुष कक्कय्या महाराज यांचा इतिहास आपल्याला सांगण्यासाठी उपस्थित असणारे मान्यवर कक्कय्या महाराजाचा इतिहास आपल्याला सांगणारच आहेत. त्यांच्या इतिहासाच्या प्रेरणेतून नवीन ऊर्जा मिळेल. विष्णुनगरमध्ये मी गेल्या 35 वर्षापासून राहतो.
त्यात प्रामुख्याने अनुसूचित जातीचे लोक गुन्ह्या गोविंदाने राहत असून त्यांच्या माध्यमातून छत्रपती शिवाजी महाराज जयंती, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांची जयंती, साहित्यरत्न अण्णाभाऊ साठे यांची जयंती दरवर्षी साजरी होत असताना मला व्यक्तिगत असे वाटत होते की या प्रभागात माझ्या समाजाची संख्या मोठी असून आपणही राष्ट्रपुरुष वीर कक्कय्या महाराज यांची जयंती साजरी करायला पाहिजे. याबद्दलची कल्पना माझे मित्र अर्जुन नांदुरे यांना गेल्या वर्षी वारलीपाडा येथे बोलून दाखवली. मला जे वाटत होते ते नांदुरे साहेबांना पटलं. त्यांनी तत्काळ आमचे राष्ट्रीय अध्यक्ष माननीय परशुरामजी इंगोले साहेबांच्या निवासस्थानी भेट घेऊन वरील इच्छा व्यक्त केली. साहेबांनी आम्हाला सांगितले, 2025 मध्ये विष्णुनगर येथे आपण नक्कीच जयंती साजरी करू. नंतर 15 डिसेंबर 2024 पासून आम्ही वीरशैव कक्कया समाज मंडळ नवी मुंबई यांच्या कार्यकारिणी वीर सेवा समाज कक्कया विकास मंडळ डोंबिवली, वीरशैव कक्कया ढोर समाज मंडळ कामोठे, तसेच ठाणे, नवी मुंबई, मुंबई, लोकमान्य नगर, कल्याण, धारावी या भागातील समाज बांधवांच्या भेटीगाठी घेऊन जयंती कार्यक्रमाविषयी त्यांना माहिती दिली. या सर्वच मंडळांनी राजकारण विरहित जयंती करण्याचा सल्ला दिला. सर्व समाज बांधव व परिसरातील नागरिकांकडून विना अट्टहास वर्गणी स्वीकारून जयंती साजरी करत आहोत. आपल्या महापुरुषांची जयंती स्वाभिमानाने साजरी झाली पाहिजे, त्यामध्ये प्रत्येकाच्या कष्टाचा पैसा लागला पाहिजे व नवीन पिढी कोणाच्याही आमिषाला बळी पडून राजकीय लोकांचे गुलाम न होता स्वाभिमानी समाज तयार झाला पाहिजे, असा संदेश आम्हाला त्यामधून द्यायचा होता. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचे बोट धरून चालाल तर कोणाच्याही पायावर वाकण्याची गरज पडणार नाही. हा जयंती उत्सव साजरा करताना आम्हाला अनेक चांगले व वाईट अनुभव मिळाले. त्यामध्ये महापुरुषाविषयी वेगळ्या वेगळ्या प्रकारचे मतांतर पाहायला मिळाली.
प्रत्येक महापुरुषाला जातीच्या साखळदंडात बांधण्याचा प्रयत्न होतोय. मी सर्वच जाती धर्माच्या बांधवांना सांगू इच्छितो की महापुरुष हे जाती धर्माच्या कल्पनेपासून फार दूर असतात. कोणत्याही महापुरुषाने कोणत्याही एका विशिष्ट जातीसाठी काम केले नाही, तर त्यांनी संपूर्ण मानव जातीसाठी काम केले. जे का रंजले गांजले त्यासी म्हणे जो आपुले, तोची साधू ओळखावा, देव तेथेची जाणावा. म्हणून कोणत्याही महापुरुषाला त्याच्या जातीपुरते मर्यादित न ठेवता संपूर्ण मानवजातीसाठी त्यांचे कार्य आहे. शेवटी माझ्या सर्व समाज बांधवांनी मला उत्सव समितीच्या अध्यक्षपदाची जबाबदारी देऊन माझ्या समाजरूपी आई वडिलांची सेवा करण्याची संधी दिली. यापुढेही अशीच समाज उपयोगी सेवा माझ्या हातून घडावी यासाठी आपण सर्वांनी मला आशीर्वाद द्यावेत. या कार्यक्रमासाठी ज्यांनी प्रत्यक्ष अप्रत्यक्ष मदत केली, मार्गदर्शन केले, अशा सर्व माता बंधू आणि भगिनीचे मी मनपूर्वक आभार मानतो. आमचे आधारस्तंभ मार्गदर्शक माननीय परशुरामजी इंगोले साहेब यांच्या 56व्या वाढदिवसानिमित्त राष्ट्रीय ढोर समाज संघटना नवी मुंबई कमिटी तसेच जयंती उत्सव कमिटी आणि सर्वच समाज बांधवांच्या वतीने मनपूर्वक मंगलमय शुभेच्छा देतो व येथेच थांबतो. जय कक्कया, जय रविदास, जय शिवराय, जय भीम, जय भारत, जय संविधान.